नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, राज्य प्रवक्ते, रयत क्रांती संघटना. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी देशातील शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादित झालेल्या मालाला चांगला दर मिळावा यासाठी काही शेतकरी हिताचे नुकतेच निर्णय घेतले आणि त्या निर्णयाचं स्वागत सर्व स्तरातून होत आहे. त्या बाबतीतला खाद्यतेलाच्या आयातीवरील जे वीस टक्के शुल्क आकारण्याचा निर्णय होता तो निर्णय कायम करण्यात आला आणि याशिवाय रिफाईंड सोयाबीन, सूर्यफूल आणि पाम तेलावरील कस्टम शुल्क हे साडेबारा टक्क्याऐवजी साडेबत्तीस टक्के करण्यात आले. त्यामुळे सोयाबीन असेल की वेगवेगळी तेलबिया, कडधान्य असतील यांना अधिकचा भाव पुढं शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याच पद्धतीने गेल्या सहा सात महिन्यापासून बघितलं आपण, कांद्याचे दर खूप पडलेले आहेत आणि असं असताना वारंवार सर्व राज्यांमधून, विशेषतः महाराष्ट्रातून सुद्धा कांदा उत्पादक शेतकरी हा हैराण झालेला होता आणि त्याच अनुषंगाने कांद्यावरील निर्यात शुल्क चाळीस टक्क्यावरून केंद्र सरकारने हे वीस टक्क्यांवर आणलेलं आहे. त्यामुळे कांदा उत्पादकांना पुढे भविष्यात चांगला भाव मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्याच पद्धतीनं बासमती तांदळाच्या निर्यातीवरील सुद्धा मिनिमम एक्सपोर्ट प्राइस म्हणजे एम ई पी, किमान निर्यात किंमत ही पूर्णपणे माफ करण्यात आलेली आहे आणि हीच कांद्यावरील सुद्धा पूर्णपणे मिनिमम एक्सपोर्ट प्राइस, किमान निर्यात किंमत ही पूर्णपणे माफ केलेली आहे. म्हणजे असे शेतकरी हिताचे निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या केंद्र सरकारने घेतलेले आहेत आणि राज्यातून आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीनं त्या निर्णयाचं स्वागत करतो आणि शेतकरी हिताचे निर्णय घेतल्याबद्दल या बळीराजाच्या जे धान उत्पादन आहे त्या उत्पादकांना, बळीराजाला कुठेतरी दिलासा मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा केंद्र सरकारचं अभिनंदन करेन आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्रातील केंद्र सरकारच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील जी महायुतीचं सरकार आज चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांची बाजू घेऊन आज जे निर्णय घेत आहे त्याचंही आम्ही स्वागत करतो. धन्यवाद.